मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानामध्ये कोट्यावधीचा घोटाळा उघडकीस आल्यानंतर जालना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून जवळपास एक कोटीहून अधिक रकमेच्या बनावट प्रशासकीय मान्यता निर्गमित करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकाराने जिल्हा परिषदेमध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी या संदर्भात तात्काळ पत्रकार परिषद घेऊन जिल्हा परिषदेची भूमिका विशद केली. या बनावट प्रशासकीय मान्यता कुणी दिल्या, या प्रशासकीय मान्यता निर्गमित करण्यामागे नेमका कुणाचा हात आहे, बाहेरील कोणी व्यक्ती याच्यामध्ये सभा सहभागी आहे किंवा जिल्हा परिषदेच्या कोणा अधिकारी कर्मचाऱ्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे का, या सर्व बाबींची तपासणी आता करण्यात येणार असल्याचे बनसोडे यांनी सांगितले. त्याचबरोबर या बनावट प्रशासकीय मान्यतांच्या माध्यमातून कुठली देयके अदा करण्यात आली आहेत का याचाही खुलासा बनसोडे यांनी अधीनस्थ अधिकाऱ्यांकडून मागविला आहे. याशिवाय या प्रशासकीय मान्यता ज्या काही बनावट आढळल्या आहेत या जालना तालुक्यातील असल्यामुळे दहा ते बारा गावांचा याच्यामध्ये समावेश आहे. या बनावट प्रशासकीय मान्यता निर्गमित करणाऱ्यांवर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करण्याची देखील कारवाई करण्यात येणार असल्याचे बनसोडे म्हणाले. हा प्रकार नेमका काय आहे या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये शिरीष बनसोडे नेमकं काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
त्यांच्याकडे काही लोक अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला ह्या प्रमा मिळालेल्या आहेत आणि आम्हाला कामं करायची आहेत आणि हे प्रमा तुमच्या कार्यालयाकडून वितरित झालेले आहेत का, असं त्यांच्याकडे विचारणा केली. त्यांच्याकडे विचारणा केल्यानंतर त्यांनी त्या प्रमा पाहिल्या. त्या प्रमावर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून स्वाक्षरी केलेली आहे, म्हणजे त्याची ही कॉपी माझ्याकडे उपलब्ध झालेली आहे आता, आणि त्याच्यावर ही स्वाक्षरी केलेली आहे. म्हणजे ही स्वाक्षरी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांची नाही, म्हणजे माझी स्वाक्षरी नाही, आणि माझी स्वाक्षरी दिसली नाही म्हणून त्यांना ते संशयास्पद वाटलं आणि म्हणून त्यांनी मला ते आणून दाखवलं. आम्ही जेव्हा ह्याची खात्री केली तेव्हा आमच्याकडे ज्या पद्धतीने प्रशासकीय मान्यता वितरित केल्या जातात, म्हणजे आपल्याकडे डी पी सीचा फंड आहे जिल्हा वार्षिक योजनेचा, त्याच्यात एक विशेष घटक योजना असते आणि विशेष घटक योजनेतून अनुसूचित जातीच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे ही योजना राबवली जाते. या योजनेतून ग्रामीण भागातल्या दलित वस्त्यांमध्ये विकास कामे केली जातात आणि नियतव्यय मंजूर झाल्यानंतर जिल्हा परिषदमध्ये जेव्हा बॉडी असते जिल्हा परिषदची तेव्हा समाज कल्याण समिती याचं नियोजन करते. बॉडी नाही म्हणून सध्या प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय याचं नियोजन करतात आणि हे नियोजन झाल्यानंतर हे नियोजन झाल्यानंतर समाज कल्याण विभाग वित्त विभागामार्फत प्रशासकीय मान्यतेसाठी ते ॲडिशनल सी ओकडे सादर करते.
त्याच्यानंतर आम्ही एकत्रित प्रमा तयार करतो आणि ते पंचायत समितीला वितरित करतो. आता ह्या प्रमा बघितल्यानंतर आमचं जे शेवटचं नियोजन झालं होतं ऑक्टोबर चोवीसला, त्या ऑक्टोबर चोवीसच्या प्रशासकीय मान्यतेमध्ये किंवा नियोजनामध्ये ह्या प्रमांचा समावेश नाही. या प्रमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसला वितरित केल्याचं दाखवलेलं आहे, पण चौदा डिसेंबर चोवीसला आमच्याकडे कुठलाही निर्णय प्राप्त नाही किंवा मग निधी प्राप्त नाही किंवा कुठलं नियोजन झालेलं नाही. आम्ही त्याच्यावरचे जे आउटवर्ड नंबर आहे ते आउटवर्ड नंबर पाहिले, हे जावक रजिस्टर आहे, त्या आउटवर्डमध्ये पण कुठेच हे नंबर जुळत नाहीत. त्या तारखा पण नियोजनाशी मिळत्या जुळत्या नाहीत. याच्यात कुठलीही म्हणजे जी प्रशासकीय प्रोसेस व्हायला पाहिजे ती कुठलीही प्रशासकीय प्रोसेस झालेली नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्या बनावट फर्जी प्रशासकीय मान्यता आहेत आणि फसवणूक करण्याच्या हेतूने तयार करण्यात आलेले हे आमच्या निदर्शनास आलं. हे लक्षात आल्याबरोबर मी समाज कल्याण अधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि बी डी ओ स्तरावर काही याच्यात प्रोसेस झाले काही तपासण्याच्या सूचना दिल्या. म्हणजे जर समजा याचा मिसयूज करून तालुका स्तरावर काही कामं झाली असतील तर ते चुकीचं होणार, काही देयकं अदा झाली असतील तर ते पण चुकीचं होणार आणि अशी कुठलीही पुढची गोष्ट घडू नये म्हणून सतर्कतेच्या सूचना म्हणून आम्ही तात्काळ समाज कल्याण अधिकाऱ्याच्या मार्फत बी डी ओनाही कळवलेलं आहे. आम्हाला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे बी डी ओ स्तरावरून कुठल्याही प्रकारची देयके अदा करण्यात आलेली नाही आणि आता याच्या पाठीमागं काय कशी फसवणूक करण्याचा प्रयत्न झाला किंवा कोण ही बनावट तयार केलं याचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न करतोय. आवश्यकतेप्रमाणे आम्ही दोन दिवसामध्ये याच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार.
कोणत्या तालुक्यातील किती गावचे?
माझ्याकडे ज्या सध्या प्राप्त झालेल्या आहेत त्या जालना तालुक्यातल्याच प्रमा आहेत सगळ्या.
गाव.
साहेब, याच्यात कार्यारंभ आदेश झालेत का काही?
रामनगर,
रामनगर,
जळगाव, सो
जळगाव,
सो सो
सोमनाथ.
हां.
हां सो असेल बहुतेक.
सोमनाथ.
जी दुसरी कॉपी असते पंचायत समितीला सादर करायची ती समाज कल्याण अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने केली जाते. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अनंत कदम नावाच्या अधिकाऱ्यांकडे याचा पदभार होता, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण. कदाचित त्यांच्या सहीशी मिळती जुळती सही करण्याचा तो प्रयत्न असावा असा माझा संशय आहे.
कुणाच्या सर कुणाच्या?
अनंत कदम नावाचे सहाय्यक आयुक्त त्यांच्याकडे समाज कल्याण अधिकाऱ्याचा पदभार होता.
आता बदली झाली त्यांची.
म्हणजे माझ्या सहीशी मिळते जुळती नाही याचा अर्थ कदाचित त्यांच्या सहीशी मिळते जुळती सही करण्याचा तो प्रयत्न असावा.
किती रुपयाचे आहे साधारणतः हे सगळे?
साधारणपणे आता माझ्यासमोर जे आहेत त्या एक कोटीच्या आसपासच्या प्रमाणे आहेत.
प्रत्येकी दहा लाख आहे का पंधरा?
दहा लाख, सगळ्या दहा दहा लाखाच्या प्रमाणे आहेत.
सर, व्हिडिओ स्तरावर हे कोणाला लक्षात नाही आलं.
बी डी ओ स्तरावर त्यांनी काही प्रोसेस केलीच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सध्या
ही कामं झालेत का?
कामं झाली नाहीत असं बी डी ओचं सांगणं आहे. कोण देतो हे आहेत ना, शेवटच्या प्रमा आपल्या बारा कोटी सॉरी सत्तावीस कोटी रुपयाच्या प्रमाणे आपण त्यावेळेस एकूण वाटप केलं होतं. सत्तावीस कोटी पन्नास लाखाच्या.
किती गाव किती गावांचे
गावांची संख्या वेगवेगळी, आता हे तुम्हाला एकत्र नेमकं करून सांगतो आम्ही.
पण मग आता या सगळ्यांच्या क्रॉस व्हेरीफाय करण्याची गरज आहे का? तुम्हाला वाटतं की क्रॉस व्हेरीफाय केलं पाहिजे?
नाही नाही ह्या ज्या प्रमा तयार झालेल्या आहेत ना, तर ह्या ॲक्च्युली आपल्याकडे दलित वस्तीची कामं देण्यात देत असताना, अनुसूचित जातीच्या वस्त्यांचं कामं देत असताना एक बृहत आराखडा तयार केलेला आहे पुढच्या पाच वर्षांचा. त्या बृहत आराखड्यात जी समाविष्ट गावं आहेत त्या गावांचा समावेश आपण या कामांमध्ये करतो.
बरं. बरं.
त्याचं पहिल्यांदा ह्या आराखड्याप्रमाणे समाज कल्याण विभाग ते प्रशासकांकडे किंवा समितीकडे सादर करतं आणि समिती ते म्हणजे प्रशासक महोदय किंवा मग समिती तपासते किंवा ह्या आराखड्यातील कामं आहेत का ते त्यांनी तपासल्यानंतर पुन्हा माझ्याकडे येतात. मी पण हे सगळे खात्री केलेली आहे. म्हणजे याच्यापूर्वी ज्या प्रमा वितरित झालेल्या आहेत त्या मी स्वतः तपासलेल्या आहेत, एक एक काम मी तपासलेलं आहे आणि ते सगळे बृहत आराखड्यात समाविष्ट आहेत.